तुम्ही साहेबांना रिक्वेस्ट करा की मला कमी जास्त प- एवढे पैसे परवडत नाही तर देतो किंवा मग एवढे खर्च लागले साहेब.
लोंढे साहेब ऐका ऐका लोंढे साहेब, ऐका एकदा ऐका. मला जेवढं समजतंय तेवढं मी तुम्हाला बोलतो. मी तुमच्यापेक्षा काय हुशार नाही.
आणि मला मला त्याच्यातलं काही समजत नाही, मी काही शेतकरी नाही.
नाही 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 तुम्हाला जास्त समजतंय हे माझ्या लक्षात यायलंय.
मग तुम्ही तुमच्या वकील लावून हे करून साहेबांना सांगा, मला समोर येऊन समजून सांगा.
तेरा तारखेला जी बैठक झाली, तेरा तारखेला जी बैठक झाली तुमची, त्याच्यामध्ये काय ठरलं?
मी
पेरा आणायचा ठरला होता का?
काय?
तेरा तारखेला जे पंच आले गावातून
हा
आणि तुमचा पोलीस पाटील आला, तो माझा भाऊ आला, त्यावेळेस तुम्ही पेराची म- वार्ता केली होती का त्याच्याशी?
हा काय ठरलं होतं मग? काय ठरलं होतं तुमच्या भावानं? काय ठरलं होतं?
हा, पेरा आणायचा ठरला होता का?
देत का ते
मला तेवढं सांगा, पेरा आणायचा ठरला होता का?
तुमच्या भावाला काय आणायचं? पैसे पैसे आणून द्यायचे ठरलं होतं. ते म्हणला होता मी खर्च देतो.
हा, नाही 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 मला एक सांगा, मला एक सांगा, समोरच्या व्यक्तीची तक्रार काय होती?
समोरच्या व्यक्तीची तक्रार होती, माझ्या शेतात जबरदस्तीनं पेरलेलं आहे आणि हे मी पेरलेलं आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे की नाही?
आता त्याच्या त्याचं पेरलेलं मी मोडून टाकलंय, म्हणजे मी माझं पेरले नाही.
ज- हा, ठीक आहे, ठीक आहे. हा, बरोबर आहे, हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
तरी साहेबांना काय म्हणले?
ती गोष्ट मलाही मान्य आहे. त्या व्यक्तीची तक्रार होती की माझ्या शेतामध्ये सगळं ह्यानं पेरले, बरोबर आहे?
नाही, त्यांना पेरलेलं मी मोडून टाकलं ना, आता पीक माझंच आहे. त्यानं ब- स- पिकाच्या पावत्या वगैरे सगळं घेऊन आलत्या.
मग तुम्ही त्याची चौकशी करा, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याची चौकशी करा. तुम्हाला खोटी तक्रार दिली ना त्याने अगोदर, त्याची तक त्याची कोशिश करा.
अरे मग चौकट चौकट
मी ती अर्ज दिला ना तुम्हाला, आता त्याची तुम्ही हे करा. पेरा बिरा ना ते त्याला विचारा कसा आणला आणि काय आणला ते.
तुम्ही समोर या इथं, तुम्हाला चौकशी करायची म्हणले ना, उठावरून शहराला कोण होत नाही तर समोर या, चौकशी करा.
येत येतो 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 येतो, टेन्शन घेऊ नका, समोर येतो
इथं आलंय ते माणूस साहेबाच्या समोर आहे. तुम्ही साहेबाच्या समोर या, साहेबांना बोलले.
येतो येतो, साहेबाच्या समोर बी येतो, तुमच्या समोर येतो. मी आलो होतो, तुम्ही आले नाही. आलं लक्षात? दोनदा तीनदा आलो होतो. मी काय असा घाबरून पळणारा माणूस नाही. मी काय चोरी केली नाही. ज्याने चोरी केली त्याची चौकशी करा तुम्ही.
अहो मी.